असे भरपूर जण आहेत ज्यांना फ्लॉवरची भाजी आवडत नाही, म्हणजे त्याच त्याच प्रकारची फ्लॉवरची भाजी खाल्ल्याने त्यांना कंटाळा आलेला असतो. मग अशा वेळेला जर का ही भाजी जरा वेगळ्या हटके स्टाईलने बनवली तर किती छान होईल, म्हणजे सगळे अगदी बोटच चाटून सगळी भाजी संपवतील. तर चला मग आज मस्तपैकी अशी फ्लॉवरची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवली. तुम्ही ही भाजी दुपारच्या जेवणासाठी बनवू शकतात किंवा तुम्ही डब्यासाठी देखील ही बनवू शकतात. तुमचे मिस्टर किंवा घरातले इतर कोणी कामाला जात असतील तर त्यांच्यासाठी बनवू शकतात. तर चला मग ही चटकदार अशी फ्लॉवरची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी ही भाजी कुकरमध्ये बनवते, त्यामुळे कुकरमध्ये मी 2 मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी जिरं टाकलं आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या खूप बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी लसूण ठेचून घेतलेला नाही, लसूण हा तुम्ही इथे बारीक चिरूनच घ्यायचा आहे. हे सर्व छान तेलात फ्राय झालं की त्यामध्ये मग आपल्याला बघा एक मोठा कांदा मी खूप चिरून घेतलेला आहे. आपल्याकडे बघा ते कांदा चिरायचं आता बरेचसे असे साधन आलेले आहेत, तर त्याच्याने मी चिरला आहे किंवा तुम्ही सुरीने देखील कापू शकतात. तर हा कांदा मी छान 2 ते 3 मिनिट हा असा मस्त परतून घेतलेला आहे तेलात. तर हे जे आहे तर ते लो फ्लेमवर आपल्याला परतायचं आहे. आता यामध्ये मी शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये इतर दुसरी कोणतीही भाजी टाकू शकतात, पालेभाजी देखील तुम्ही टाकू शकतात. माझ्याकडे जे उपलब्ध होतं, थोडं थोडं शिल्लक होतं साहित्य, तर ते मी टाकलेलं आहे. नुसती देखील छान लागते फ्लॉवरची भाजी. आता हे शिमला मिरची देखील छान अशी परतून झालेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो देखील मी बारीक ठेचून घेतला आहे. ठेचून अशासाठी कारण मी त्याच्या अगदी बारीक फोडी करून खलबत्त्यामध्ये अगदी अलगद हाताने ठेचून घेतलेला आहे, म्हणजे त्याच्या फोडी देखील आहेत आणि थोडी पेस्ट देखील झालेली आहे. डायरेक्ट पेस्ट करू नका, नाहीतर त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते. आता हा टोमॅटो देखील छान परतून घेतला आहे 2 ते 3 मिनिट. हे सर्व परतून झाल्यानंतर यामध्ये मी आता कसुरी मेथी टाकणार आहे. लक्षात ठेवा, फ्लॉवरची भाजी बनवताना जर तुम्ही कसुरी मेथी टाकली तर त्याचा खूप छान फ्लेवर येतो, टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये मी एक मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी हळद टाकलेली आहे आणि इथे मी गरम मसाल्याचा वापर केला आहे. इथे तुम्ही पावभाजी मसाला देखील वापरू शकतात, माझ्याकडे संपलेला होता त्यामुळे मी तो टाकला नाही. पावभाजी मसाला टाकल्याने खूपच छान चव येते या भाजीला. आता हे सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी फक्त 2 ते 3 छोटे चमच पाणी टाकलं आहे आणि छान असं हे शिजवून घेणार आहे. कारण पाणी टाकल्याने काय होतं, मसाले देखील छान शिजतात आणि जळतही नाही. आता हे छान शिजलेलं आहे. यामध्ये मी आता अर्धी वाटी फ्रोझन मटार टाकणार आहे. मटार हे ऑप्शनल आहेत, नसतील तर स्किप करू शकतात किंवा फ्रेश मटार जर तुम्हाला भेटले तर ते तुम्ही टाकू शकतात.
या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली सगळ्यांनाच खूप आवडेल. मुलं देखील ही भाजी नक्कीच आवडीने खातील, म्हणजे ज्यांना ही फ्लॉवरची भाजी आवडत नाही ते देखील खातील. तर इथे बघा मी पाव किलो फ्लॉवर बारीक अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे बटाटे देखील चिरून घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले होते. आता हे सर्व छान असं मी मिक्स करून घेणार आहे. हे बघा छान मिक्स झालेलं आहे. कलर देखील किती छान दिसतोय भाजीचा. आता हे आपल्याला असंच लो फ्लेमवर झाकण न लावता छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर मी इथे चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकून घेणार आहे. मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा मी 2 मिनिट असंच ठेवलेलं आहे. आता बघा 2 मिनिट झालेले आहेत. यातलं पाणी देखील म्हणजे टोमॅटोला जे पाणी सुटतं ते देखील आटलेलं आहे. आता याचा मी अगदी किंचित रस्सा बनवणार आहे या भाजीचा, म्हणून मी काय करणार आहे, त्याआधी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, ती देखील मिक्स केलेली आहे. आणि जर तुम्हाला आवडत नसेल यामध्ये पाणी तर तुम्ही स्किप करू शकता, डायरेक्ट याची झाकण लावून एक शिट्टी काढू शकतात. पण मी यामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर झाकण न ठेवताच 1 मिनिट शिजू देणार आहे आणि त्यानंतर मी झाकण लावून याची मस्तपैकी एक शिट्टी काढून घेणार आहे. तर इथे शिट्टी काढून झालेली आहे. बघू शकतात किती छान अशी आपली भाजी तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.